भिवंडीत महामार्गालगत गोदामात लागली भीषण आग, कोट्यवधींचे झाले नुकसान. मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी तालुक्यातील वालशिंद या गावाच्या हद्दीत असलेल्या व्ही लॉजिस या भल्या मोठ्या जम्बो गोदाम संकुलास मध्यरात्रीच्या सुमारास आग लागली. या संपूर्ण गोदाम संकुलास समोरून 20 शटर जरी असले तरीसुद्धा संपूर्ण गोदाम हे आतून एकत्रित असल्यामुळे ही आग पाहता पाहता संपूर्ण गोदामात पसरली. त्यामुळे या गोदामात ठेवलेला ऑइल, कापड, प्लॅस्टिक असे अनेक साहित्य तसेच केमिकल हे मोठ्या प्रमाणात आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. दरम्यान केमिकलचे मोठमोठे स्फोट पहाटेच्या सुमारास या ठिकाणी होत होते. या आगीची माहिती मिळताच भिवंडी व कल्याण, ठाणे व सकाळी नवी मुंबई येथील अग्निशामक दलाचे एक एक वाहन या ठिकाणी दाखल झाले. या ठिकाणी आग नियंत्रण यंत्रणा नसल्याने व पाण्याचा तुटवडा यामुळे ही आग अधिकच भडकत गेली. त्यामध्ये या जम्बो गोदामाचे छतासह संपूर्ण स्ट्रक्चर कोसळून पडले आहे. ही आग पूर्ण नियंत्रणात येण्यासाठी अजूनही 5 ते 7 तासाचा वेळ लागू शकतो.